राम राम मित्रांनो, उसाच्या काकरेमध्ये पाणी लावले. मालकीन बसल्या दांडाला. हस्ती पैप त्याला येज पाडून काकरेमध्ये लावले पाणी. असे काय कांड्या जबान झाल्यात बघा, पाय दिल्या तरी कांडी हायसे राहती. मोर पाणी सोडले. मालकीन वाट बघायला लागल्यात कवा पाणी मुरते म्हणून. अर्धा एकर झाले काल. लाईट पण उशीर आलती. काकरी फुटली ती बुजायला लागल्यात. कांड्या काय दबान झाल्यात खाली, रान निब्बर डक झाले. थोडंसं जरा दबान दबान झाले. काकऱ्या मुरल्या की थोड्या थोड्या कांड्या झाल्या, ते पुन्हा माती ढकलायची. मुरायल्यात काकऱ्या मस्त. बघू आज केवढं होतंय. काल लाईट 2 वाजता आल्यामुळे झालं नाही. असे लावलेत काकऱ्या. मोर पाणी चालू आहे. डोबायल्यात मालकीन कांड्या. करायचं चालू कांड डोबायला. पुन्हा लाईटीचा काय भरवसा नाही अजून. अर्ध्या अर्ध्यापर्यंत गेलेत काकऱ्या. बडबड लावलं असतं तर काकऱ्या काय मुरान झाले. तर मी काल कांड्या हातरून घेतल्या होत्या, पाहून झाल्यात लगे वळणात खाली करता चालू. आल्यात निम्यापर्यंत काकऱ्या. मोर पाणी लावल्यामुळे दमा आणि पाणी यायला लागले. रान पण लय निब्बर झाले. कांडी सध्या बुडा नाही, निब्बरटक रान झाले. मालकीनवरी मालकीनवरी दांडापाशी थांबल्यात. वरी काकऱ्या फुटायला लागल्यात म्हणून. आणि निम्यापर्यंत काकऱ्या घ्यायच्या तोडून.